उद्धव ठाकरेंना मुंबईत सर्वात मोठा धक्का, बाळासाहेबांचा विश्वासू शिवसैनिक शिंदे गटात. बृहन महानगरपालिका जिंकण्यासाठी शिवसेनेचे दोन्ही गट पूर्ण ताकदीने कामाला लागले आहेत. असे असतानाच आता उद्धव ठाकरे यांना मुंबईत मोठा धक्का बसलाय. नेमकी सविस्तर माहिती काय आहे तीच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची घोषणा कोणत्याही क्षणी होऊ शकते. हीच बाब लक्षात घेऊन राजकीय पक्ष आपले डावपेच आखत आहेत. मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी शिवसेनेचे दोन्ही गट पूर्ण ताकदीने कामाला लागले आहेत. असे असतानाच आता उद्धव ठाकरे यांना मुंबईत मोठा धक्का बसलाय. महानगरपालिका निवडणूक तोंडावर असताना इथे दिवंगत नेते बाळासाहेब ठाकरे यांचे कधीकाळचे विश्वासू आणि मुंबईचे माजी महापौर दत्ता दळवी यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. मुंबई पालिकेवर झेंडा रोवण्यासाठी इतर पक्षातील महत्त्वाच्या नेत्यांना आपापल्या पक्षात घेतले जात आहे. असे असतानाच आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शह देण्यासाठी मुंबईत मोठी खेळी केली आहे. त्यांनी कधीकाळी बाळासाहेबांच्या तालमीत राजकारणाचं बळ बाळकडू घेतलेल्या दत्ता साळवी यांना शिंदे गटात ओढलं आहे. दत्ता दळवी हे मुंबईचे माजी महापौर राहिलेले असून त्यांची ईशान्य मुंबईत मोठी ताकद आहे. त्यांच्या येण्याचे एकनाथ शिंदे यांची मुंबईतील ताकद वाढल्याचं राजकीय जाणकार सांगत आहेत. शिंदे यांच्या पक्षात प्रवेश केल्यानंतर दत्ता दळवी यांनी प्रतिक्रिया दिली आहे. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या शिवसेनेत प्रवेश घेतला आहे. मला आनंद वाटतोय आणि एकनाथ शिंदे यांच्यासोबत येताना मनात कोणतीही शंका किंवा भावना घेऊन आलेलो नाही. मी फक्त जनतेच्या समस्यांचे ओझं खांद्यावर घेऊन आलोय. आमचे प्रश्न सोडवण्यासाठी एकनाथ शिंदे नक्की प्रयत्न करतील याचा मला विश्वास आहे, अशी प्रतिक्रिया दत्ता दळवी यांनी दिली आहे. तसेच महात्मा ज्योतिबा फुले रुग्णालयाचा प्रयत्न प्रलंबित होता, ते काम चालू आहे. विक्रोळीचे अनेक प्रश्न आहेत. स्वतःला काही घेण्यासाठी नव्हे तर देण्यासाठी आलो आहे, अशा भावनाही त्यांनी व्यक्त केल्या आहे. दत्ता दळवी हे बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची प्रेरित झालेले शिवसैनिक म्हणून ओळखले जातात. बाळासाहेब ठाकरे यांचे निष्ठावंत म्हणूनही त्यांची मुंबईच्या राजकारणात ओळख आहे. ते नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये एका आगळ्यावेगळ्या कारणामुळे चर्चेत आले होते. त्यांनी एका कार्यक्रमात बोलताना एकनाथ शिंदे यांच्याविषयी आक्षेपार्ह शब्दांचा देखील वापर केला होता. त्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शिवीगाळ केली होती. त्यानंतर दळवी यांच्यावर अटकेची कार्यवाही झाली होती. यावेळी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे दळवी यांना पूर्ण ताकदीने पाठिंबा दिला होता. दत्ता दळवी हे दोन हजार पाच ते दोन हजार सात या काळात मुंबईचे महापौर राहिलेले आहेत. सामान्य शिवसैनिक म्हणून त्यांनी राजकारणाला सुरुवात केली होती. त्यांच्या आक्रमक स्वभावामुळे ते कमी काळात बाळासाहेब ठाकरे यांचे विश्वासू बनले होते. दरम्यान आता दत्ता दळवी यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केल्यामुळे आगामी काळात नेमकं काय होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. तर अशी सविस्तर माहिती होती मित्रांनो. उद्धव ठाकरेंना मुंबईत पुन्हा एकदा मोठा धक्का बसला आहे आणि दत्ता दळवी यांनी शिंदे सेनेत प्रवेश केलेला आहे. या संदर्भात आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. अशाच प्रकारच्या विविध बातम्या आपल्याला चॅनलद्वारे देण्यात येतात. भेटूया नवीन व्हिडिओसह मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.